मी सध्या हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ येथील अ, तीर्थक्षेत्र असलेल्या आठवे jyotirlinga या ठिकाणी सध्या मी आहे उभा आहे. आपण बघू शकता, या ठिकाणी महाशिवरात्रीच्या निमित्ताने भाविकांनी अ, सकाळपासून मोठ्या प्रमाणावर गर्दी केलेली आहे. रात्री जे आहे ते मध्यरात्री दोन वाजताच्या दरम्यान अ, यजमानांच्या हस्ते व मान्यवरांच्या हस्ते म- या ठिकाणी महापूजा झाल्याच्या नंतर भाविकांसाठी अ, या दर्शनाची रांग खुली करण्यात आलेली आहे. आणि आता बघू शकता, आपल्यासोबत ह- हजारो भाविक या ठिकाणी महाराष्ट्र तसेच इतर राज्यातील देखील या ठिकाणी भाविक मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी महाशिवरात्रीच्या निमित्ताने आल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. अ, या ठिकाणी अ, बम बम भोलेच्या गजरामध्ये भाविक सध्या अ, मोठ्या प्रमाणावर जल्लोष साजरा करत आहेत. अ, आपण ब- बघू शकता, समोर जर बघायला गेलं तर अ, हजारो भाविक या ठिकाणी रांगेला उभे आहेत. अ, प्रशासनाच्या कडून, अ, मंदिर प्रशासनाकडून देखील मोठा चोख बंदोबस्त या ठिकाणी तैनात केलेला आहे. प्रशास अ, पोलीस प्रशासनाने देखील या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी अ, मोठा चोख बंदोबस्त तैनात केल्याचं अ, बघायला मिळत आहे. अ, आपण बघू शकताय, अ, या ठिकाणी जो आहे तो, अ, भाविकांनी अ, मोठा जल्लोष या ठिकाणी साजरा करताना दिसत आहेत. अ, Gajanan Pawar, L S Marathi, Hingoli.